राष्ट्रीय क्षयरोग कार्यक्रमांतर्गत आठवड्याच्या प्रत्येक शुक्रवारी क्षयरोग आजाराविषयी जनजागृती केली जाते.
राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियान टप्पा 2 सुरू आहे. क्षयरोग दूरीकरणासाठी समाजाची सक्रिय भागीदारी अत्यंत महत्त्वाची असून यामध्ये धार्मिक स्थळांचा देखील समावेश आहे. त्या अनुषंगाने सोलापूर शहरातील विविध मस्जिदमध्ये आठवड्याच्या प्रत्येक शुक्रवारी क्षयरोग आजाराविषयी जनजागृती केली जाते. यामध्ये क्षयरोगाविषयी लक्षणे जसे की 2 आठवड्यांपेक्षा जास्तीचा खोकला, वजनामधील लक्षणीय घट, थुंकीद्वारे रक्त येणे, सायंकाळी येणारा हलकासा ताप, अंगावर येणाऱ्या गाठी इत्यादींसाठी मोफत तपासणी आणि मोफत औषधोपचारविषयी माहिती देऊन क्षयरोगाविषयी असलेले समज गैरसमज विविध प्रसिद्धीपत्रके, बॅनर, पोस्टर आणि संवादाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात येते. अशा प्रकारचे मागील 18 शुक्रवारपासून असे नाविन्यपूर्ण लोकसहभागाचे उपक्रम संपन्न झाले असून सोलापूर महानगरपालिकेच्या शहर क्षयरोग केंद्रामार्फत अशी जनजागृती वेळोवेळी करण्यात येते. या उपक्रमामध्ये आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर अरुंधती हराळकर यांच्या मार्गदर्शनानुसार वैद्यकीय अधिकारी doctor Sayyad, MATBHV Imran Chanda, TBHV Salim Shaikh, NTEP कर्मचारी आदी सहभागी होतात.